आज होता 2nd of May आणि ह्या आहेत आमच्या सोसायटीमधल्या ढवळे काकू आणि ह्या आल्या होत्या अर्जुनला भेटायला. आणि अर्जुन पण कुणीही त्याला भेटायला आला तर सगळ्यांशी मस्त असा खेळत बसतो. आणि हे बघा, हे एक क्रॅब आहे, crawling crab म्हणतात त्याला. आणि असं म्हणतात की ह्याला बघून मुलं जास्त लवकर रांगायला शिकतात आणि थोडं एंटरटेनिंग पण आहे. त्याच्यामुळं त्याला बघत अर्जुन मस्त असा खेळत पडून राहतो. आणि त्या क्रॅबला असं सेन्सेशन पण आहे, म्हणजे ह्युमन सेन्सेशन, कुठल्या गोष्टीचं सेन्सेशन. ते बघा, तिकडे कबर्डला ते टच झालं आणि नंतर रिटर्न आलं. आणि ही आहे 3 मेची सकाळ आणि मी पित होते मस्त गरमागरम कॉफी.
हाय गायज, Preranachidunya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 3rd of May, झालेली आहे सकाळ, ब्रेकफास्ट झालेला आहे, कॉफी पिऊन झालेली आहे. तुम्ही बघितलाच पहिला शॉट. आणि आता अर्जुन मस्त खाली मॅटवर खेळत आहे. तो आता मॅटवर छान खेळतो. आणि मी आज बनवणार आहे मटन बिर्याणी. इकडे आल्यापासून मी फर्स्ट टाईमच आज नॉनव्हेजमधलं काहीतरी बनवत आहे. सो चला आता किचनमध्ये. रेसिपी तर तुम्हाला माहीतच आहे ऑलरेडी. जशी चिकन बिर्याणी मी बनवते तशीच मी मटन बिर्याणी बनवते. फक्त मटनला शिजायला थोडा वेळ लागतो, चिकन पटकन शिजून जातं. हाच दोन्हीमध्ये बेसिक डिफरन्स आहे, बाकीचं सगळं मी सेमच करते. तर चला आता किचनमध्ये.
आहे 0.75 किलो मटन, मॅरिनेशन डन. फ्राय होतोय, इकडे राईस बॉईल होतोय आणि इकडे मटन शिजवून घेतलेलं आहे कुकरमध्ये. इकडे बघा, अर्जुन कसा मस्त झोपेमध्ये हसत आहे. झोपेत तो इतका क्यूट हसतो ना.
Hi guys, this is next day. आज आहे सॅटर्डे वीकेंड आणि काल बिर्याणी बनवतानाच मी शूट घेतलं, त्यानंतर काही शूट नाही घेतलं. बिर्याणी एकदम यम झाली होती, पण मला वेळच मिळाला नाही शूट घेण्यासाठी. तर आज मी शूट घेत आहे आणि आज तुम्ही बघा, आमच्या घरी एक पार्सल आलेलं आहे, त्याचं अनबॉक्सिंग आम्ही करणार आहे. ते काय आहे अँड त्यानंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करू.
सो हे पार्सल आम्ही ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे आणि ह्यामध्ये आहे कार सीट, जे की 0 to 4 इयर्सपर्यंत चालते आणि लव लॅबची आहे ती कार सीट. आम्हाला असं वाटलं की कार सीट ट्रॅव्हलिंगमध्ये आम्हाला खूप युजफुल होईल, नाही तर घेऊन बसावं लागणार नाही, सो म्हणून आम्ही ही ऑर्डर केलेली होती. तर बघा ती कशी आहे. आणि रेड कलर, पर्टिक्युलरली लाल कलर आम्ही मागवला होता, कारण की सगळ्यात लहान मुलांना कुठला जास्त कलर अट्रॅक्ट करत असेल तर तो लाल कलर असतो म्हणून. बट काय झालं, आम्ही ती मागवली, युजर मॅन्युअल बघून आम्ही ते चेक करायला लागलो आणि आम्हाला समजलं की त्यामध्ये थोडासा फॉल्ट आहे. सो आम्हाला ती रिटर्न करावी लागली.
सो ते जे पार्सलचं तुम्ही पाहिलंच की कार सीट मागवलेली होती आणि ती थोडीशी डिफेक्टिव्ह निघाली, त्याच्यामुळे आम्ही ते रिटर्न करणार आहे. बट बघू, आम्ही दुसरी कुठली तरी ऑर्डर करू आणि त्यानंतर तुम्हाला सांगू की कसं इन्स्टॉलेशन करणार आहे. ओय, अर्जुन मॅटवर खेळतोय आणि ओरडायला लागलाय. त्याचं इन्स्टॉलेशन कसं करणार आहे, त्याचा यूज काय आहे, ते तुम्हाला आता नवीन आमची जेव्हा कार सीट येईल तेव्हा तुम्हाला समजेलच. आता आम्ही करणार आहे अर्जुनचं फोटोशूट. उद्या अर्जुनला 5 महिने कंप्लीट होणार आहे, तर त्याचं शूट करणार आहे. तर त्याचा सेटअप तयार आता केलेला आहे, तुम्हाला दाखवतो आणि अर्जुनला पण बघा. आणि हे बघा, आमचा अर्जुन फायनली पोझिशनमध्ये आहे आणि आमचं आता शूट चालू आहे. आणि कशा दिसतं अर्जुन, आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अर्जुन, ए पिल्या, हशा हशा हशा, हसणार नाही, हशा. <laughs> कसा कॅमेऱ्याकडे बघतोय बघा. आणि असा फायनल आमचा आहे पूर्ण, काय म्हणतात, पिक्चरची थीम. आणि पिलू निवांत बसलाय, कसा बोलायला बघा. ऐ हे, होय, कुणाची शूट चाललंय? कुणाची शूट चाललंय? अर्जुनच, अर्जुनच. होय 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 होय. सो आमचं शूट झालेलं आहे. आज मी किट्टूला खूप मिस केलं, कारण प्रत्येक महिन्याच्या शूटिंगच्या वेळेस किट्टू असायची, पण आज प्रणालीताई होत्या सेम किट्टूसारखंच मला हेल्प करायला. मग मी, प्रणालीताई, प्रभाकर, मी, आम्ही सगळ्यांनी मिळून तिचं शूट केलं. आणि तुम्हाला ड्रेस चेंज दिसत असेल, येस, कारण मी ड्रेस चेंज केलेला आहे. नाहीतर वाटेल हा सेकंड डे आहे का, पण नाही, आत्ताच शूट झाल्यानंतर मी ड्रेस चेंज केलेला आहे. सो आता करणार आहे जेवण आणि जेवणामध्ये आहे आज शेवभाजी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हे बघा, ही आहे शेवभाजी, कढी, चपाती, आंबा आणि इकडे चाललेली आहे आमची IPL match.
So हे आम्ही व्हॅनिला आईस्क्रीममध्ये आंबा कट करून टाकलेला आहे आणि इतकं यम लागतं ना, तुम्ही घरी जरूर ट्राय करा, खूप यम लागेल. आणि इथे बघा अर्जुन काय करतोय, तो काय करतोय, अंगठा, त्याच्या पायाचा अंगठा डिरेक्टली तोंडामध्ये घालण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा अंगठा तोंडामध्ये जातो. पण कोणाकोणाची लहान मुलं असे करतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. झाली होती संध्याकाळची वेळ आणि घरी बनवली होती भेळ. ही भेळ मम्मींनी बनवलेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी मस्त भेळ एन्जॉय केली. आणि इकडे बघा अर्जुन काय करतोय आता, असा तो पुढे सरकायचा खूप प्रयत्न करतो. सो त्याला बघून असं खूप छान वाटतं. त्याला बेडवर असं टाकलं की लगेच पालथा होतो आणि असं पुढे सरकायचा प्रयत्न करतो.
हाय गाईज, आज आहे मंडे आणि आता झालेली आहे संध्याकाळची वेळ. काल संडे होता, बट मी काही शूट नाही केलं. आमचं ह्या घरी शिफ्टिंग झाल्यामुळे आता थोडं थोडं सामान लावायचं चालू आहे जे बॉक्सेसमध्ये आहे, तर ते करण्यातच आमचा कालचा दिवस गेला. सो मला काल काही शूट करायला वेळ नाही मिळाला. तर फायनली आत्ता मी व्लॉग कंटिन्यू करत आहे आणि आम्ही चाललेलो आहे बाहेर फिरायला. पुण्यात आल्यापासून आम्ही असं बाहेर फिरायला कुठेच गेलेलो नाही आहे. तर म्हटलं थोडंसं अर्जुनला पण बाहेर गार्डनमध्ये नेऊन आणू. आणि आम्ही अजून स्ट्रोलर मागवलं आहे. आता मागवायचं मागवायचं करत फायनली आज ऑर्डर प्लेस केलेली आहे. मे बी उद्या येईल. सो मग त्याला थोडंसं इथं पण सोसायटीमध्ये वगैरे फिरवू स्ट्रोलरमधून, प्रॅममधून. तर मग आम्ही आता इथेच असं गार्डनमध्ये जाऊ, बाहेर काहीतरी खाऊ आणि मग then घरी येऊ. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. अर्जुन आता झोपला ॲक्च्युली. आता मी रेडी झालेली आहे, प्रभाकर पण रेडी होतोय. अर्जुन आता बघू कधी उठतोय. तो उठल्यानंतर थोडं तोपर्यंत आमचा चहा पिऊन होईल आणि मग त्याला रेडी करू आणि त्याच्यानंतर आम्ही घरून निघू.
अर्जुन, ए अर्जुन, कुठं आलं आपण? कुठं आलं अर्जुन?
आम्ही आता आलेलो आहे गार्डनमध्ये आणि अर्जुन बघा मस्त एन्जॉय करतोय व्ह्यू. त्याला असं सगळीकडे बघायचे होय की नाही? आणि येताना तो खूप असा झोपलेला होता. खूप वेळ वाट बघितली, उठला नाही, उठला नाही. शेवटी आम्ही त्याला उठवलं, कारण आम्ही दोघं रेडी होऊन बसलेलो जाण्यासाठी आणि फायनली त्याला घेऊन आलो. आणि मस्त आता इकडं तिकडे बघत फिरलेला आहे. फर्स्ट टाइमच आम्ही त्याला गार्डनमध्ये घेऊन आलो, तर खूप छान वाटतंय. काय काय खेळायला लागले, काय काय खेळायला लागले.
तुम्ही करून दिला मला. अर्थात म्हणजे तुझा नवरा.
सो गाईज, आम्ही आता गार्डनमध्ये आलोय आणि इथे मॅक्झिमम तुम्हाला दिसतील तर लहान मुलंच आहेत ॲज कम्पेअर टू बाकीचे लोक. तर लहान मुलांना गार्डनमध्ये घेऊन येण्याचे खूप जास्त फायदे आहेत आजकाल. आधी असं असायचं की लहान मुलांना लवकर घराच्या बाहेर काढायचं नाही, बट आजकाल लवकर लवकर लहान मुलांना बाहेर काढतात, कारण त्यांना बाहेरच्या वातावरणाशी पण लवकर जुळवून घ्यायचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना झाडे, त्याच्यानंतर फुले, छोटे छोटे पक्षी या सगळ्या गोष्टी दिसणं पण खूप इम्पॉर्टंट असतं. ते त्यांच्या डेव्हलपमेंटमध्ये खूप हेल्प करतं. त्यामुळे असं ॲडवाईस करतात की लहान मुलांना एव्हरी डे तुम्ही गार्डनमध्ये घेऊन जा किंवा निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ घेऊन जा. म्हणूनच आजकाल स्ट्रोलरमधून लोक बाहेर फिरवायला घेऊन जातात. तर आज आमचा फर्स्ट डे आहे. आता उद्या स्ट्रोलर आल्यानंतर पण अर्जुन रोज रोज बाहेर फिरेल.